स्वामी समर्थ. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आजपासून मी माझ्या चॅनलची सुरुवात करत आहे. मी सुहासिनी ह्या चॅनलवर तुम्हाला श्रीकृष्ण लीला, श्रीमद भागवतातील प्रसंग, भक्तांचे अनुभव, त्यांचे देवाप्रतीचे भाव, भगवद्गीतेतील श्लोकांचे अतिशय सोप्या भाषेतील निरूपण माझ्या भाषेत मांडणार आहे. भक्ती खूप प्रकारची असते, खूप प्रकारे आपण भक्ती करू शकतो. प्रत्येकाची भगवंतावर भक्ती करण्याची, प्रेम करण्याची वेगवेगळी पद्धत असते. अतिशय सोप्या पद्धतीने भगवंताला, परमेश्वराला कसं प्राप्त केलं जाऊ शकतं हे सर्व मी माझ्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मला जो कृष्ण समजला तो तुम्हाला सांगणार आहे. तरी काही चुकलं तर क्षमा करा. परमेश्वर प्राप्तीच्या भक्ती मार्गावर तुमचं सहर्ष स्वागत. श्रीकृष्ण परमात्मा प्राप्तीचा हा प्रवास मी तुम्हा सर्वांसोबत करणार आहे, तर तुम्ही पण येताय ना? श्रीमद भागवताची सुरुवात ही गोकर्ण आणि धुंधकारी यांच्या कथेने करणार आहे. एक ब्राह्मण होते, ते वैष्णव होते. त्यांचं नाव आत्मदेवजी आणि त्यांच्या पत्नीचं नाव धुंदली देवी होतं. आत्मदेवजी हे परमेश्वराचे भक्त होते, पण त्यांची पत्नी मात्र नास्तिक होती.
अरे, जर मूल असलं तर भगवंताची कृपा समजावी आणि नसेल मूल तरी चांगलंच आहे ना.
त्यांना मुलबाळ नव्हतं, त्यामुळे ते फार दुःखी राहायचे. एक दिवस दुःखामुळे ते आत्महत्या करण्यासाठी वनात जातात.
घरात तुम्ही दोघेच पती पत्नी आहात, तुमची किती भगवत भक्ती होऊ शकते.
ते परमेश्वराचे भक्त होते, तरीसुद्धा दुःखी होऊन आत्महत्या करायला जातात.
तुम्ही दोघं तुमचं संपूर्ण जीवन नामस्मरणात घालवा, जेणेकरून तुम्हाला डायरेक्ट श्रीकृष्णच भेटेल.
तिथे त्यांना एक संत भेटतात.
हे ऐकल्यावर तर ते रडायलाच लागतात.
ते त्याला विचारतात की का रे बाबा, तू आत्महत्या का करतोय?
ते म्हणतात, मला तर माझं मूल पाहिजेच आहे.
तेव्हा ते म्हणतात, मला संतान नाही.
त्याच्या या हट्टामुळे त्या संतांना त्याची दया येते आणि ते त्याला एक फळ देतात नि म्हणतात, हे फळ तू तुझ्या पत्नीला दे आणि मी तिला एक वर्षाचा नियम सांगतो, तिला त्याचे पालन करायला सांग.
अरे, नुसतं मूल नाही म्हणून तू आत्महत्या करतोय?
हे सर्व केलं तर तुला निश्चितच एक सुंदर उत्तम पुत्र प्राप्त होईल. आणि तो नियम असतो सत्यम शौचम दया दानम एक भुक्तम तू भोजनम. म्हणजे सत्य बोलायचं, खोटं बोलायचं नाही, पवित्र राहायचं, सर्वांवर दया करायची, शत्रू जरी घरी आला तर त्याचा आदर सत्कार करायचा, जोपर्यंत संतान जन्माला येत नाही तोपर्यंत रोज दान करायचं आणि जास्त करून फलाहार करायचा, एकच टाइम जेवण करायचं. असं तप जर तुझी पत्नी करेल तर ती एका सुंदर उत्तम पुत्राला जन्म देईल.
त्यामुळे आपल्या ग्रंथांमध्ये पण गर्भसंस्काराचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. बाळावर संस्कार हे जन्मानंतर नाही केले जात. जेव्हा मूल आईच्या पोटात असतं तेव्हाच त्यांच्यावर संस्कार होत असतात. त्यावेळी आई काय विचार करते, काय खाते, कशी राहते, कशा लोकांना ती भेटते, त्यांच्यात कशी वागते, अशा सर्व गोष्टींचा प्रभाव हा गर्भातील बाळावर होत असतो. आता ह्याची अनेक उदाहरणं आहेत. कंस ज्यावेळी त्याच्या आईच्या पोटात होता त्यावेळी दुर्भिल नावाच्या राक्षसाची नुसती सावली तिच्यावर पडली होती, म्हणून कंस राक्षसी वृत्तीचा झाला. आणि दुसरीकडे एक राक्षस हिरण्यकश्यपू, त्याच्या घरी भक्त प्रल्हाद जन्माला आला. जेव्हा कयाधू गर्भवती होती त्यावेळी तिने श्री नारदजींच्याकडून भगवंताच्या कथा ऐकल्या होत्या. न कंसाच्या आईने कंसाला राक्षस बनवलं, न कयाधूने आपल्या प्रल्हादाला भक्त बनवलं. दोघी गर्भवती असताना ज्या परिस्थितीत राहिल्या त्यांचा संपूर्ण प्रभाव त्यांच्या बाळावर झाला.
आणि अभिमन्यू तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. चक्रव्यूहमध्ये कसं जायचं हे त्याने त्याच्या
आईच्या पोटातच शिकलं होतं आणि ज्यावेळी चक्रव्यूहातून कसं बाहेर पडायचं हे सांगत होते त्यावेळी नेमकी सुभद्रेला झोप लागली, म्हणून त्याला ते ऐकलं नाही आणि ते त्याला समजलं नाही, म्हणून तो चक्रव्यूहात मारला गेला. ही कथा आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून ग्रंथांमध्ये पण सांगतात की जेव्हा आई गर्भवती असते तेव्हा नऊ महिने तिने तपस्विनीसारखं राहिलं पाहिजे, तरच ती एका चांगल्या बाळाला जन्म देऊ शकते. माता जर नऊ महिने विचार शुद्ध, वाणी शुद्ध, नियम शुद्ध, राहणं खाणं शुद्ध असेल तर ती निश्चितच एका उत्तम बाळाला जन्म देते. बाळ जन्मल्यानंतर त्याला तुम्हाला नुसतं खाऊ पिऊ घालायचं आणि झोपवायचं असतं. संस्कार तर त्याच्यावर नऊ महिन्यात झालेलेच असतात. आईच्या मनातल्या विचारांनी बाळ पुष्ट होत असतं. जन्मानंतर ते आईपासून शरीराने वेगळं होऊन जातं. आता तुम्ही त्याला काय सुधारणार, असं श्रीमद भागवतात सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर आत्मदेवजी ते फळ घेऊन घरी जातात.
आणि.
आपल्या पत्नीला सांगतात की हे फळ खा आणि ह्या नियमांचं पालन कर, जेणेकरून आपल्याला भगवंताच्या कृपेने एक उत्तम सुंदर पुत्र प्राप्त होईल. पण धुंदली तर नास्तिक आणि आळशी असते. ती हे नियम वगैरे तिला काही पटत नाही. ती विचार करते की एवढे सगळे नियम मी कसे पाळणार आणि नुसतं फळ खाल्ल्याने कुठे पुत्र होतो का? मग ती विचार करते की त्यांच्याकडे एक गोशाला असते, त्यात एक गाय असते, तिलाही बरेच वर्षापासून वासरू नसतं. मग तिला वाटतं की हे जर फळ मी त्या गाईला खाऊ घातलं तर ते जे संत खरे असतील तर गाईला वासरू होईल, आणि नाही झालं तरी ठीकच आहे ना.
आणि मी जर इथे राहिली तर माझे पती मला हे सर्व नियमांचं पालन करायला लावतील. त्यापेक्षा मी हे फळ गाईला खाऊ घालून देते आणि माहेरी निघून जाते. मग असा विचार करून ती ते फळ गाईला देते आणि आत्मदेवजींकडे येते आणि म्हणते, पतिदेव, मी फळ खाल्लं, पण नऊ महिने एवढे नियमांचं पालन करून येथील सर्व कामं करणं मला शक्य होणार नाही. त्यापेक्षा मी माहेरी जाते आणि तिथे माझा आराम पण होईल आणि सर्व नियमांचं व्यवस्थित पालन पण होईल. आत्मदेवजी तर पुत्र होणार ह्या भावानेच खूप प्रसन्न झालेले असतात. मग ते तिला लगेच हो म्हणतात आणि ती माहेरी निघून जाते. मग ती विचार करते की आता पुत्र कुठून आणायचा. तेव्हा तिला कळतं की तिची एक मैत्रीण आहे, ती गर्भवती आहे आणि ती परिस्थितीने गरीब असते. मग ही विचार करते की जर मी तिला काही धन दिलं तर मी तिचं बाळ घेऊन जाईल आणि ते बाळ मी माझ्या पतीला देऊन सांगेल की हे आपलं बाळ आहे. मग ती तिच्या मैत्रिणीकडून तिला धन देऊन तिचं बाळ घेते. दहा महिन्यानंतर ती घरी येते आणि आत्मदेवजींच्या हातात बाळ देऊन म्हणते, पतिदेव, हा घ्या तुमचा पुत्र. त्यांना फार आनंद होतो. तेवढ्यात त्यांचा तिथे एक सेवक येतो आणि म्हणतो की गोशाळेत एका गायीने मानवासारख्या दिसणाऱ्या बाळाला जन्म दिला आहे. ते लगेच तिथे जातात. त्यांना इतका आनंद होतो कारण की इकडे त्यांना स्वतःचं बाळ झालेलं असतं आणि बऱ्याच वर्षापासून ज्या गायीला बाळ नसतं तिलाही मानवासारखं दिसणारा पुत्र झालेला असतो, पण त्याचे कान हे गायीसारखे असतात, म्हणून त्याचं नाव आत्मदेवजी गोकर्ण ठेवतात. मग ते विचार करता की मी माझ्या मुलाचं पण नाव देवाच्या नावावरून ठेवू का? पण पत्नी म्हणते, ह्याचं नाव माझ्या नावावरून ठेवायचं, मी धुंदली तर माझा पुत्र हा धुंधकारी असेल. ते म्हणतात, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. ते दोघं बाळ सोबतच मोठे होऊ लागतात. फरक अस एवढाच असतो की गोकर्णाला धार्मिक वातावरणात राहायला आवडत असतं, भजन कीर्तन, आणि दुसरीकडे धुंधकारी मात्र सर्व वाईट सवयींच्या आहारी जातो. तो जसा जसा मोठा होतो ना, तो खूप दुष्ट बनतो. गोकर्ण मात्र गुरुकुलात अध्ययन करायला जातो. तिथे तो पंडित ज्ञानी बनतो. इकडे मात्र धुंधकारी नशा करायला लागतो, वेश्यांच्या आहारी जातो आणि सर्व वाईट सवयी त्याला असतात. पैशांसाठी आता तर तो आई वडिलांनाच मारू लागतो. हे सर्व पाहून आत्मदेवजी खूप दुःखी होतात आणि पुन्हा घर सोडून वनात निघून जातात. ते विचार करतात, मला तर देवाने आधी पुत्रच दिला नव्हता आणि असा पुत्र तर मी मागितला पण नव्हता, आणि अशा पुत्रापेक्षा मला पुत्र नव्हता तेच बरं होतं ना. जेव्हा हे गोकर्णाला कळतं तो तो लगेच म्हणत त्याच्या पिताजी पिताजींजवळ येतो. ते म्हणतात, गोकर्ण, आमचं काय चुकलं? आम्हाला असा पुत्र का झाला? आणि ज्यावेळी गोकर्ण त्याच्या वडिलांना भेटतो त्यावेळी त्याने त्यांना जे ज्ञान उपदेश केला ते दोन श्लोक होते आणि त्या दोन श्लोकांना दोन श्लोकी भागवत पण म्हटलं जातं. प्रसंग खूप सुंदर आहे. पिता दुःखी बसलेले आहेत आणि गोकर्ण त्यांच्या जवळ जातो आणि म्हणतो, तुम्ही का दुःखी आहात? आत्मदेवजी म्हणतात, माझा मुलगा असा करतो, माझा मुलगा एवढा दुष्ट आहे, माझा मुलगा आम्हाला मारतो, माझा मुलगा एवढा त्रास देतो, म्हणून मी एवढा दुःखी आहे. त्यावेळी गोकर्ण म्हणतो, नाही पिताजी, तुम्ही मुलामुळे दुःखी नाही आहात. ह्या संसारात कोणीच कोणत्याच व्यक्तीमुळे दुःखी नाही होऊ शकत. मग ते म्हणतात, मी कशामुळे दुःखी आहे? पिताजी, दुःखी तुम्ही कोण्या व्यक्तीमुळे नाही होत, तर दुःखी आपण दुःख देणाऱ्या व्यक्तीला आपलं समजतो. मग ते म्हणतात की आपण दुःखी का होतो? त्यावेळी गोकर्ण म्हणतो, दुःखाचे दोन कारण आहेत. एक म्हणजे अहमत्व आणि ममत्व. पिताजी, ह्या संसारात जेवढे लोक दुःखी आहेत ते फक्त आणि फक्त ह्या दोन कारणांमुळेच दुःखी आहेत. पहिलं कारण ममत्व, मी आणि माझं. दुसरं कारण अहमत्व, अहंकार. ह्यामुळेच लोक दुःखी होतात. ह्या गो- दोन गोष्टीतून जो पार झाला त्या व्यक्तीला जगात कोणतीच ताकद दुःखी नाही करू शकत. तुम्ही दुःखी तुमच्या मुलामुळे नाही आहात, तुम्ही दुःखी आपल्या पणामुळे आहात. कारण दुःख देणाऱ्याला तुम्ही आपलं मानतात म्हणून तुम्हाला दुःख होतंय. पिताजी, या जगात अनेक लोक रोज किती वाईट कामं करतात, पण आपल्याला दुःख होतं का? वाईट वाटतं का? आणि तेच काम आपल्या जवळचं कोणी करतं तर लगेच आपल्याला वाईट वाटतं, कष्ट होतं. ह्याचाच अर्थ वाईट गोष्टींमुळे आपल्याला पीडा नाही होत, तर ते वाईट काम आपलं कोणीतरी करतं म्हणून पीडा होते. वाईट कामात पीडा नाही आहे, पीडा आपल्या पणात आहे, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि पिताजी, हे ज्याला कळलं तो दुःखी होऊच शकत नाही. पिताजी, ममत्व आणि अहमत्व ह्या दोन्हीतून जो निघाला तो निवृत्त झाला, तोच भगवंत धामाला प्राप्त झाला. आपण पण बघा ना, आपलं पण असंच आहे ना. आपल्याला पण जर स्वतः म्हणजे प्रत्येक व्यक्तीला स्वतःवर खूप अभिमान येऊन जातो. कधी कधी आम्ही म्हणजे असं असतं ना, आम्ही हे केलं, आमच्यामुळे हे झालं, अशी खराब परिस्थिती होती, पण मी लगेच सर्व व्यवस्थित करून टाकलं, मी होतो म्हणून, मी नसतं तर काय झालं असतं. आपल्याला स्वतःवर फार गर्व असतो. माझंही बऱ्याचदा तसं होतं, आपल्या सर्वांचंच असं होतं. पण मुळात आपण काही करतच नसतो, आपण काही करूच शकत नाही. आपण सर्व ज्या क्रिया करतो त्याचं श्रेय स्वतःवर घेतो, पण वास्तविकता ह्या सर्व क्रिया आधीपासूनच परमेश्वराने ठरवून ठेवल्या आहेत, पण श्रेय आपण स्वतःवर घेतो.
आणि ह्याचाच अभिमान आपल्याला होत असतो. जसं महाभारताचंच युद्ध बघा ना, महाभारताचं युद्ध तर होणारच होतं. किती जण निमित्त होते, द्रौपदीपासून ते अर्जुनापर्यंत, दुर्योधनापासून शकुनीपर्यंत. पण हे सर्व भगवंताकडून नियोजित होतं. हे सर्वांनी फक्त आणि फक्त निमित्त मात्र होते. आपण काही केलं आणि जर कोणी आपली स्तुती केली की आपल्याला आनंद होतो आणि नाही केली तर आपण लगेच दुःखी होतो. प्रत्येकासोबत असंच होतं, माझ्यासोबतही असंच होतं. आणि हा अहंकारच आपल्या दुःखाचं महत्वाचं कारण आहे. मैं नहीं मेरा नहीं यह तन किसी का है दिया, मैं नहीं मेरा नहीं यह तन किसी का है दिया, जो भी अपने पास है यह धन किसी का है दिया, देने वाले ने दिया वह भी दिया किस शान से, मेरा है यह लेने वाला कह उठा अभिमान से, मैं मेरा यह कहने वाला मन किसी का है दिया, मैं नहीं मेरा नहीं ये तन किसी का है दिया. अभिमान नका करू, सर्व परमेश्वराचंच आहे. हे सर्व त्यानेच दिलं आहे. फक्त ही सर्व त्याचीच कृपा आहे, आपलं काहीच नाही. आपण तर काही करू शकतच नाही. म्हणून पिताजी अहमत्वाचा त्याग करा. प्रत्येक गोष्टीत भगवंताची कृपा समजा. स्वतःमुळे झालं असं नाही समजायचं. आपल्याला बुद्धी देणारा पण तर भगवंतच आहे ना. आपणच आपल्या परिवर्तन केलं पाहिजे. कधी कोणी तुमची स्तुती केली, प्रशंसा केली, त्या क्षणी लगेच डोळे बंद करून परमेश्वराचे आभार मानायचे. ही सर्व तुमचीच कृपा आहे. जे मला श्रेय देताय त्याचा मी बिलकुल हक्कदार नाही आहे. तुम्ही नसाल तर मी काही करूच शकत नाही. असं म्हणतात की कलियुगामध्ये सन्मान सर्वात मोठं विष आहे. म्हणून ह्या सन्मानापासून आपल्याला वाचायचं आहे. अहंकारापासून आपण वाचलो पाहिजे आणि ममत्वाचा त्याग केला पाहिजे. इथे सर्वच जण आपलं प्रारब्ध भोगत आहे. मग मला कोणाच्या काही करण्याने दुःख नाही झालं पाहिजे. जर कोणी चुकत असेल ना तर तुम्ही तुमचं काम आहे, एकदा समजवा, दोनदा समजवा. पण जर कोणी ऐकतच नसेल, सुधरतच नसेल, समजतच नसेल, चुकीचंच करत असेल तर तुम्ही दुःखी नका होऊ, करू द्या त्याला, कारण की ते त्याचं प्रारब्ध आहे. तुम्ही थांबवण्याचा, समजवण्याचा प्रयत्न केला, एकदा करणार, दोनदा करणार, तुम्ही त्याला जबरदस्ती नाही ना करू शकत. स्वतः श्रीकृष्ण त्यांनी पण तर हेच केलं ना. यदुवंशीयांना त्यांनी एकदा समजवलं होतं की मी जरी भगवंत आहे, पण जर तुम्ही संतांचा अपमान कराल, चुकीचे कामं कराल तर मी भगवंत असून सुद्धा तुम्हाला नाही वाचवू शकणार. पण तरी सुद्धा यदुवंशीयांनी नाही ऐकलं.
आणि त्यांचा अंत तर आपल्याला माहितीच आहे. सर्व यदुवंशीय स्वतः एकमेकांमध्ये भांडत होते, मरत होते आणि हे सर्व श्रीकृष्णांसमोर होत होतं, तेच पाहत होते, पण त्यांनी हस्तक्षेप नाही केला. त्यावेळी सर्व साधू संत श्रीकृष्णांकडे आले आणि म्हणाले, तुम्ही तर परमेश्वर आहात, तुम्ही हे सर्व एका क्षणात थांबवू शकतात, मग का नाही करत? पण श्रीकृष्ण म्हणतात की मी माझं काम समजवण्याचं केलं, मी माझं दायित्व पूर्ण केलं, त्यांना समजवलं होतं, ते नाही ऐकत आहे, तर हे त्यांचं कर्म आहे, ते त्यांचं प्रारब्ध आहे, त्यांचे भोग आहे, ते त्यांना भोगूनच संपवावे लागतील ना. श्रीकृष्णासमोर संपूर्ण यदुवंश नष्ट झालं तरी त्यांनी त्यात हस्तक्षेप केला नव्हता, कारण प्रारब्धाचा खेळच असा आहे. गोकर्ण म्हणतो, अहमत्व आणि ममत्व हे दोनच दुःखाचे कारण आहेत. पिताजी, तुम्ही जे मला म्हणतायत ना माझा मुलगा माझा मुलगा, त्यातून तुम्ही सर्वात आधी माझं काढून टाका, त्यानंतर मुलगा पण काढून टाका, त्याला फक्त आणि फक्त धुंधकारी नावाने हाक मारा, मग तुम्हाला दुःख नाही होणार. आणि हे सर्व ऐकल्यावर आत्मदेवजी म्हणतात, तू हे जे सर्व सांगितलं ते सर्व समजलं आहे मला, मला शांती मिळाली आहे. आता तू सांग मी काय करू? तेव्हा गोकर्ण म्हणतो, तुम्ही आता धर्माचा प्रचार करा, भजन करा, नामस्मरण करा. तुम्ही लोकधर्माचा त्याग करून, काम तृष्णा सर्वांचा त्याग करून साधू संतांचा संग करा, दुसऱ्यांमध्ये दोष बघू नका आणि सर्वात महत्त्वाचे भगवत कथा श्रवण करा, त्यात आवड निर्माण करा, त्यामुळे तुमचं जीवन सफल होऊन जाईल. आणि गोकर्णाने सांगितल्याप्रमाणे ते सर्व त्यागून वनात निघून गेले. अशा प्रकारे जीवन जगत भगवंताच्या धामाला प्राप्त झाले. आणि इकडे वेश्यांनी धुंधकारीला मारून टाकलं. त्याच्या कर्मामुळे त्याला भयावह प्रेतयोनी प्राप्त झाली. गोकर्ण त्याचा भाऊ असल्यामुळे त्याने त्याची सर्व अंतविधी केली. गयामध्ये जाऊन त्याने श्राद्ध पण घातलं, पण त्याला प्रेतयोनीतून काही मुक्ती मिळाली नाही, कारण कर्माचा खेळच असा असतो. तुम्ही काहीही करा, मग तुम्ही गयात जा किंवा कितीही विधी करा, कर्माच्या फेऱ्यातून तर सुटका होत नाही. मग गोकर्ण म्हणतो की मी माझ्या भावाला कशा प्रकारे मुक्ती देऊ शकतो? म्हणून गोकर्ण सूर्य भगवंताची सेवा करतात, तप करतात आणि त्यांना प्रसन्न करतात आणि विचारतात की ह्या धुंधकारीला मी प्रेत योनीतून कसा मुक्त करू शकतो? तेव्हा ते सांगतात की तुम्ही त्याला फक्त आणि फक्त श्रीमद भागवत कथा ऐकवा. कितीही भयावह प्रेत योनी असली तरी त्यातून फक्त आणि फक्त भगवत श्रीमद भागवत असं आहे की जे ऐकल्यावरती त्यातून प्रेतयोनीतून, भयावह प्रेतयोनीतून तुम्हाला मुक्ती मिळू शकते. मग गोकर्णाने श्रीमद भागवत कथेचं नियोजन केलं. सात दिवसांची कथा ठेवली आणि धुंधकारी ह्या प्रेतात्म्याने ती पूर्ण कथा तिथे ऐकली.
त्यानंतर धुंदकारा धुंधकारीची प्रेतात्मा शुद्ध पवित्र आत्मा बनून कथेत प्रकट होते आणि श्री व्यासजींना प्रणाम करून म्हणतो, तुमच्या मधुर वाणीतून कथा ऐकून मी भयावह प्रेत योनीतून मुक्त झालो आहे आणि आता मी भगवंत धामाला प्रस्थान करत आहे. एवढं महत्व आहे श्रीमद्भागवत कथेचं. पण ह्यातून एक समजतं, तुमच्याकडे एखादी गोष्ट नाही आहे ना, तर मग कशाला तिचा अट्टहास करतात? परमेश्वराला नव्हतं त्याला पुत्र द्यायचा, कारण की त्यांना माहिती होतं की ह्याला जर पुत्र झाला तर तो त्याला कधीच सुख देऊ नाही शकणार. आणि आत्मदेवजी तर भक्त होते, आपल्या भक्ताला परमेश्वर कसं दुःख होऊ देईल, म्हणून परमेश्वराने त्याला पुत्र दिला नव्हता. पण याने अट्टहासाने तो मागितला आणि शेवटी त्यातून त्याला दुःख दुःखच प्राप्त झालं. आपल्यासोबत जे काही होतंय ना, हे सर्व आणि सर्व ना देवाचं नियोजन असतं. एखादी गोष्ट जर आपल्याला हवी आहे आणि देव जर देत नसेल ना, तर त्यामध्ये परमेश्वराचंच नियोजन असतं. देवाला तर काही मजा नाही वाटत ना की अरे ह्याला आपण दिलं नाही आणि मग ह्याला त्रास होईल आणि मग परमेश्वर खुश होईल, असं तर काही नाहीये. त्यामुळे देवाने दिलं तर त्याची कृपा समजावी आणि नाही दिली तर त्याची इच्छा समजून त्याचा स्वीकार करावा.
असं आहे श्रीकृष्ण परमात्मा परमेश्वर. आणि शेवटच्या चार लाईन म्हणेल, तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार, तू जो भी देना चाहे दे दे मेरे करतार, दुनिया के पालनहार, दुनिया के पालनहार, हमको दोनों है पसंद तेरी धूप और छाँव, हमको दोनों है पसंद तेरी धूप और छाँव, दाता किसी भी दिशा में ले चल जिंदगी की नाव, दाता किसी भी दिशा में ले चल जिंदगी की नाव, चाहे हमें लगा दे पार या डुबो दे मझधार, चाहे हमें लगा दे पार या डुबो दे मझधार, तू जो भी देना चाहे दे दे मेरे करतार, दुनिया के पालनहार, दुनिया के पालनहार, चाहे सुख दे या दुख, चाहे खुशी दे या गम, चाहे सुख दे या दुख, चाहे खुशी दे या गम, मालिक जैसे भी रखेगा वैसे रह लेंगे हम, मालिक जैसे भी रखेगा वैसे रह लेंगे हम, चाहे खुशी भरा संसार या दे आंसुओं की धार, चाहे खुशी भरा संसार या दे आंसुओं की धार, तू जो भी देना चाहे दे दे मेरे करतार, दुनिया के पालनहार, दुनिया के पालनहार, तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार, तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार. झालेली सर्व सेवा श्रीकृष्ण चरणार्पणमस्तू. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.